बारसवाडा जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना भावपूर्ण निरोप. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा येथे आदर्श शिक्षक कुलकर्णी सर व गोल्हार सर यांना गावक्यांच्या व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. गावभर मिरवणूक काढण्यात आली, विद्यार्थ्यांनी लेझीम पथकाचे आयोजन केले आणि संपूर्ण गाव भावनिक वातावरणात सामील झाला. कुलकर्णी सरांनी शाळेत आठ वर्षे सेवा दिली, तर गोल्हार सरांनी तब्बल चौदा वर्षे विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले. नवनवीन उपक्रम, पालकांशी संवाद, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी घेतलेली मेहनत यामुळे ते आदर्श ठरले. माजी सरपंच किसन तात्या गायकवाड म्हणाले, आज आम्ही दोन चांगल्या शिक्षकांना निरोप देतो, त्यांच्या कार्याची आठवण कायम हृदयात राहील. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्यांनी भक्कम पाया घातला आहे. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राधाकिसन सावंत, सरपंच रामेश्वर खंडागळे, राजेंद्र सोनवणे, भगवान कापरे, आबासाहेब शिंदे, प्रस्तावित सावंत सर, माजी मुख्याध्यापक चाटे सर, तसेच ग्रामस्थ, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन किसन तात्या गायकवाड यांनी केले. निरोप समारंभाने गावातील वातावरण उजळून निघाले आणि शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त झाली.
जी गावामधून आपण दर वारीला, आषाढीला पंढरपूरला जातो आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतो.
पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
जाधव मॅडम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.